नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत सोयाबीनपासून झटपट असा सोयाबीन खिमा. नॉनव्हेज खाणारे देखील हा खिमा आवडीने खातील. हा खिमा करण्यासाठी इथे मी सोयाबीन चंक्स घेतलेत, याला सोयाबीन वडी किंवा सोयाबीन देखील म्हणतात. तर इथे मी सोया चंक्स घेतलेत. आता हे आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे. त्याकरता गॅसवर इथे मी पाणी उकळायला ठेवले. तर इथे पाण्याला छान उकळी आले. आता यामध्ये आपण सोया चंक्स घालूयात. अगदी दोन मिनिटे आपण आता पाण्यामध्ये हे छान उकळून घेऊयात. गॅस बंद करून पाच मिनिटे आता हे आपण छान भिजून घेऊयात. पाच मिनिटे झालेत. आता यामधले सर्व पाणी काढून एका भांड्यामध्ये इथे मी सोया चंक्स काढून घेतलेत. आता हे दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे आपण हे पाण्याने धुतल्यामुळे याचा जो उग्रवास आहे तो पूर्णपणे निघून जातो. त्याकरता अगदी दोन ते तीन वेळेस आपण हे धुवून घेऊयात. तर इथे मी सोयाबीन दोन ते तीन वेळेस धुवून घेतलेत. आता यातले सर्व पाणी काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने दाबून आता यातले आपण सर्व पाणी काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने ते आपण सोया चंक्सचे सर्व पाणी काढून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आता हे आपण मिक्सरला जाडसर असं वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काढून घेतले. आता दोन वेळेस आपण हे सर्व मिक्सरला जाडसर असे वाटण तयार करून घेऊयात. तर इथे आपण सोयाबीन सर्व मिक्सरला फिरवून घेतलेत. आता भिजवलेले सोयाबीन छान असे जाडसर वाटण झालं की यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालूया. एक चमचा धना पावडर घालायची, तीन चमचे दही घालूयात. तरी ते दही खूप आंबट असेल तर अगदी दोन चमचे वापरले तरी चालेल. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊयात. ते सर्व छान मिक्स झाले. एक पाच मिनिटे आता हे आपण मॅग्नेट करून घेणार आहोत. तोपर्यंत मसाल्याची तयारी करूयात. तर इथे मी डिशमध्ये बारीक चिरलेले दोन कांदे घेतलेत. तर इथे आपल्याला मध्यम आकाराचे दोन कांदे घ्यायचेत. खूप जर मोठे असेल तर अगदी एक कांदा वापरला तरी चालेल. तर हे आता इथे मी मिक्सरला थोडासा कांदा बारीक करून घेतला आहे. तर इथे आपल्याला कांद्याची पेस्ट करायची नाही, अगदी हलकासा बारीक करून घ्यायचा आहे. तर आपण कांदा परतून घेऊयात. त्याकरता गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवली. यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालूया. तर इथे तुम्ही तुपाच्या ऐवजी बटर देखील वापरू शकता. तूप गरम झाले की यामध्ये दीड पळी तेल घालायचे. तेल छान गरम झालं की ह्यामध्ये एक चमचा जिरे घालूयात.
जिरे छान तडतडेपर्यंत इथे मी डिशमध्ये काही खडे मसाले घेतले. तमालपत्र, दोन लवंग, मिरे, दालचिनी, विलायची घ्यायची. आता हे सर्व आपण तेलामध्ये दोन मिनिटे परतून घेऊया. उभ्या चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या घातल्यात. तर हे मसाले छान तेलामध्ये परतल्यानंतर इथे आपण मिक्सरला फिरवून घेतलेला कांदा तो घालूयात. तर कांदा इथे आपल्याला थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर छान हलकासा रंग येईपर्यंत कांदा इथे आपण परतून घेऊयात. तर इथे कांदा छान असा सोनेरी रंगावर परतत आलाय. आता यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो घालायचा आहे. तर इथे आपल्याला टोमॅटो छान असा मऊसर होईपर्यंत एक दोन ते तीन मिनिटे परतून घेऊयात. टोमॅटो छान परतला की यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया एक चमचा. आता हे सर्व एक मिनिटे आपण परतून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. आता हे सर्व छान परतले की यामध्ये काही मसाले घालणार आहोत. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, घरगुती गरम मसाला किंवा चिकन मसाला वापरला तरी चालेल. तर इथे मी चिकन मसाला घातला आहे दोन चमचे, एक चमचा धना पावडर. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. तर दोन मिनिटे आपण तेलामध्ये मसाले छान परतून घेऊयात. मॅग्नेट केलेले सोयाबीन यामध्ये घालणार आहोत. आता हे सर्व मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनिटे आपण छान परतून घेऊयात. तर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. तर हे सर्व छान मिक्स झालं की यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास गरम पाणी घालायचं आहे. तरी ते तुम्हाला पाणी वापरायचं नसेल तर नाही वापरलं तरी चालेल, पण पाणी वापरले ते छान याला दाटसरपणा येतो आणि चवीला देखील छान लागतं. एक दोन ते तीन मिनिटे आपण हे शिजवून घेऊयात. दोन ते तीन मिनिटे झालेत, याला छान अशी उकळी आली तर गॅस बंद करून सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. बघितल्याबरोबर तोंडाला पाणी सुटणारा झटपट असा आपला सोया खिमा तयार झाला आहे. अगदी मटणाची चव विसरून जाताल इतका टेस्टी असा आपला सोया खिमा तयार झाला. चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत देखील खूपच छान लागतो. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा, लाईक करा व शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Ujjwala recipe Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.